एरिया संपलो तर दुसऱ्या एरियात जाऊचा भात कापूक. मासे बघूया किती गावतात ते आणि भात पण कापूचा.
मित्रांनो, आपला आता थोडा भात कापून झालेला आणि आता आपण कांडा आणला होती, आता टाकूक जाऊया. आणि टाकल्या टाकल्या मासं पण लागलो हा. मित्रांनो, ह्या बाजूकडे मासे लागलेत, बघूया किती आहेत ते. मित्रांनो, पहिली गुंजली पण सुटली आणि दुसरी पण सुटली.
मित्रांनो बघा, पहिली पहिली वर टाक चरई तर गुंजली लागली आहे परत. ही बघा, थंय पण लागली
ती बघा थंय पण लागली आहे.
चराई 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 लागले. ही बघ, ही बघ, ही घार घ्या. काम 25 झाला आज.
ती बघा थंय एक लागली.
ही बघ. मित्रांनो, मासो एक लागलो. आमका बहुतेक भात कापूक देणार नाही हा. आता पहिले भात कापूया वायच.
तू बघ लागलो थंय, तू बघ लागलो. तू बघ, तू बघ. हय तर बघ, हय तू बघ, तू बघ, तू बघ.
तर नमस्कार मित्रांनो, मी Omkar. आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा.
एक एरिया संपलो तर दुसऱ्या एरियात जाऊचा भात कापूक. आणि भात कापताना आपल्या आता ही कांडाळ पण घेतलाय, म्हणजे थंय बाजूक पोया थंय टाकायची. मासे बघूया किती गावतात ते आणि भात पण कापूचा.
मित्रांनो, मी टाइमपाससाठी कांडाळ घेतलंय, कारण हाली किती दिवस कोण माशांका पण गेला नाही हा. आणि बाजूकच कोपरे असल्यामुळे थंय पटकन टाकूक पण भेटता, म्हणजे एवढा लांब जाऊची गरज नाही, जवळच हा थंय कोपरे. तर तुमका पुढे गेल्यावर बघूक भेटतातच कोपरे किती लांब आहेत ते. तर मित्रांनो, बहुतेकांचा 50% भात झालेला आणि 50% शिल्लक हा, म्हणजे अर्धो मोळ झालो आणि अर्धो शिल्लक राहिलो हा. यंदाची दिवाळी सगळी भात कापणीतच जाणार हा.
काय ना वाटला ते हय चिखल हा सगळं चिखल आहे. थांब जरा, डायरेक्ट डेगरार पाय द्या.
मित्रांनो, हे बघा, हय बैठक हा, म्हणजे संध्याकाळचे सगळेजण हय बसतात टाइमपाससाठी. म्हणजे गावगाता गजाली चालू असता हय, सगळं काय ना काय असंच बोलणं चालू असता. आणि हय तुमका पूर्ण मळ्यात सगळीकडे भात कापणीच दिसतली, सगळीकडे भात कापणीच चालू आहे जोरदार.
आपल्या आता ह्या वाट्यान जाऊचं. ह्या एरियात चिरेबंद म्हणतात, बघूया.
कांदा आणला.
कांदा आणलंय, बघूया मासे गावतात काय. आधी वायच कोपरो गावूया, म्हणजे इल्यासारखं काम करूया पहिला, मग कांदा. बेंडूक बघ एवढी घालतात.
अडग्या खाऊन येऊन.
ह्यो कोपरो आपल्या कापूचो आता. आणि त्या बाजूक एक कोपरो आणि थंय एक, म्हणजे तीन कोपरे आहेत ह्या एरियात. आणि सकाळी आम्ही त्या एरियात होता गुंज्यात, आणि ह्या एरियात आता चिऱ्या बंद म्हणतात. तर आपण सुरुवात करूया पहिला भात कापूक.
तर फायनली मित्रांनो, आपला आता थोडा भात कापून झालेला आणि आता आपण कांडाळ आणला होती, आता टाकूक जाऊया.
आता हे पहिला कांडा टाकून घेतो, बघूया काय गावता काय. कोयती ठेवूया होय. त्यागत कोपरो कापूचो आपल्याक बघ इथपर्यंत.
पटकन आता कांडाळ सोडून घेतोय, जास्त आवाज करता नाही, नाही तर मासो भुजात. पटापट कांडाळ टाकून घेतोय. फायनली मित्रांनो, आपली आता कांडाळ पूर्ण टाकून झालेली आहे आणि टाकल्या टाकल्या मासो पण लागलो हा. पहिलोच मासो लागलेलो तो पण सुटलो.
मित्रांनो, मासे पटापट जरा वाईट थांबा, सबर करा. दिसतंय बरोबर.
मित्रांनो, ह्या बाजूकडे मासे लागलेत, बघूया किती आहेत ते.
मासो लागलो हा. हळू याकडे पुढे तरी मासो लागलेलो, मासो लागलो आपल्याला. तेव्हा पहिली गुंजली या व्हिडिओ चालू आहे ना. गुंजली सुटली, गुंजली सुटली.
मित्रांनो, पहिली गुंजली पण सुटली आणि दुसरी पण सुटली, तिसरी सुटली तर सगळं कांडाळ गुटाळून ठेवून देणार आणि भात कापूक जाणार. आणि हे पटापट लागलेले मासे बघून बायको धावतच येईल आता कडना, ती पण दाखवते ती बघा. तेका काय माहिती आहेत मी किती मासे सोडले ते मगातपासून.
माहिती का लागली
वाव, भारी नाही
सुटली
लागलेले.
मग
वर टाका, वर टाका, कोपऱ्यात फेका.
मित्रांनो बघा, पहिली वर टाकतोय, एक सुटली, दुसरी या पहिली खयची लागलेली.
हाय माय गॉड.
ही बघा मित्रांनो दुसरी.
तर जावळी आणलेली नाही हा.
आमच्याकडे मोठी
ते कोण जाती पकड बोल.
पिशवी.
हा. तर एक कसं मोबाईल चरय वाटतं ही बघा. चरय
भारी, एक नंबर.
चमकता निसत्या. भात कापणार ना.
मासे असतात, भात कापूया. गाबू काय ती.
तसा आधी गावाने वर येऊन दे.
टाक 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 टाक.
घालवशी. तर आपल्या मासे लागलो वाटतं बघूया. काहीतरी लागलो कडे लागलो मासो. हळू. काहीतरी मासो तर गुंजली लागली आहे परत. ती बघा, ते पण लागली आहे.
ती बघा, थंय पण लागली आहे.
तर वर घे, वर घे. तर आता एक गुंजली लागली आहे. चराय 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 लागले. ही बघ, ही बघ, घार देत गुंजली गावली परत. काम 25 झाला आज. गाव 25.
काम एक नंबर. ती बघा, थंय एक लागली.
हा? ही बघा मित्रांनो, या फटक्या आहे बघा, आहे बघा. बघा होल करत.
मित्रांनो, मासो एक लागलो. आमका बहुतेक भात कापूक देणार नाही हा. मासे लागतो कसा कसा कसं. कुठे गेलो?
सुटलो या.
सुटलो मासो. ते लागलेलो. सकाळी येताना चालत येऊ काय, मोकळे मासे सगळी लागती. नंतर येऊया. आता पहिला भात कापूया वायच.
तो बघ लागलो थंय, तो बघ लागलो. तो बघ. हैतर बघ, हैतो बघ, हैतो बघ, हैतो बघ.
मित्रांनो, आपल्या पहिल्या फेरीत नाही कोण दाखवू का? हे बघा, पहिल्या फेरीत एक चरय, हे दोन चरय गावले, एक दोन तीन आणि एक तीन.
चार गुंज.
चार गुंजले आणि एक चरय. एक. चल भर पिशवी. आणलं, दोन कांडा आणलं, एकच कांडा टाकलाय. आणि आपल्याकडे आता भात बायकोची भर झालेली नाही, खायचा भँड बुडता आता उभ्या मजा येईल त्याका भात कापण्यापेक्षा ह्या बरा म्हण. चल भात कापूक चल. ते लागती, लागली तर दिसती. काय कांडा टाकलेली आणि ही एक कांडाळा ती नंतर 5 मिनिटां तर केव्हाच काम करूया पहिला. कारण इल्यासारखे आपल्या 5-6 मासे गावले आहेत मस्तपैकी, 2 चर आणि 4 गुंजले. आणि हा, एवढंच कोपरो कापून झालो हा. मागीर थोडं वेळात कापूया, मग ती दुसरी ते टाकूया. मग त्या बाजूक एक कांदा टाकलेली आता आपल्या ह्या बाजूक एक टाकूची हा. धर. तर मोठ्या मोठ्या गाजता, त्याच्यामुळे आम्ही आता भात कापूचा थांबवला. म्हणजे बघ एवढा एवढं एवढं कापला आणि आम्ही पेंडका बांधून ठेवून देत आहोत, कारण मशीन बिशीन आम्ही तिकडे ह्याच्यात ठेवलं गुंजात.
मशीन वगैरे हय घेऊन इलाव नाही, कारण म्हणजे कोपरो कापूचो होता आणि जागा पण तयार करूक होती ना, म्हणून आधी सगळं घेऊन इलाव नाही. पहिला म्हटलं कोपरो कापूया थोडं आणि मग घेऊन येऊया. अकडे पावसान तर चांगलोच काळोख केला ना,
त्याच्यामुळे आम्ही जेवढा कापलेला सगळं हे बघा सगळं ढाकून ठेवला होय. आणि कापूचा थांबवला मी आता सगळा सामान विमान नेऊचा आता घरानंतर.
होय, आता ही कांदा टाकलेली आहे ती काढतोय आणि तकडे खालच्या बाजूक पण एक टाकलेली आहे ती पण काढतोय आणि सगळी गुटावून घराक जातोय. आणि मगाशी माका एक मासो लागलेलो तो हय ठेवलेलो पिशवी खालेली.
ही एक गुंजली गावली मगाशी पिशवी आपण, कारण येताना धाबळी नाही आणलेलं आहे मी.
ही बघा, ही एक हय कांडाळ टाकलेलो आहे. हय एक गुंजली गावली. आता मग पटापट गुटावून घेऊया आणि गप घर गाठूया. तर माका एकूण आज मासे
हे दोन चरय आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा गुंजले आणि दोन चरय गावले आपल्याक.
आणि आजची ही जर तुमका व्हिडिओ आवडली असतात तर व्हिडिओक लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा.